mahayuti सरकार हे सर्वसामान्यांचे आणि शेतकऱ्यांचे सरकार आहे.
mahayuti सरकारने शेतकऱ्यांसाठी अनेक निर्णय घेतले व त्याचा बळीराजाला लाभही झाला.
चला तर याबद्दल जाणून घेऊया.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आतापर्यंत 88 लाख शेतकऱ्यांना 5333 कोटीचा लाभ झालाय.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र सरकारद्वारे आणि राज्य सरकारद्वारे प्रति 6,000 रुपये अशी 12,000 रुपयांची शेतकऱ्यांना मदत केली जात असून 85.66 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आहे.
1 रुपयात पीक विमा 1 कोटी 71 लाख शेतकऱ्यांचा या योजनेत सहभाग आहे. खरीपातील नुकसानासाठी 2268 कोटी रुपये नुकसान भरपाई. रब्बी हंगामातील 71 लाख पेक्षा अधिक शेतकऱ्यांचा यामध्ये सहभाग आहे.
जे शेतकरी कर्जाचे वेळेवर हप्ते भरतात त्यांना 50,000चे अनुदान दिले जाते. mahayuti सरकारने आतापर्यंत शेतकऱ्यांना विविध योजनेअंतर्गत 44,000 कोटींची मदत केली आहे. महाकृषी विकास अभियानासाठी 5 वर्षात 3,000 कोटी रुपये दिले जाणार आहेत.
शेतकऱ्यांची बोगस बी बियाणे, खतं, कीटकनाशकं खरेदी करताना फसवणूक होऊ नये यासाठी लवकरच नवीन कायदा निर्मिती करण्यात येईल असा विश्वास देण्यात आलाय.
काजू बोंडांवर प्रक्रिया केंद्र, काजू फळ विकास योजनेची अंमलबजावणी राज्यभरात करण्यात येणार असून काजू बोर्ड भाग भांडवल 200 कोटी रुपये करण्यासही मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांना अपघातात अपंगत्व अथवा मृत्यू आल्यास त्यांना भरपाई देण्यासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. 2453 दावे निकाली काढले असून त्यासाठी 48 कोटी 63 लाख रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
200 कोटी रुपयांच्या तरतुदीसह maharashtra पौष्टिक तृणधान्य अभियान सुरू करण्यात आले आहे.
5000 वर्षात केंद्र पुरस्कृत योजना, परंपरागत कृषी योजना व डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन ही राज्य पुरस्कृत योजना मिळून एकूण सुमारे 1921 कोटीस मान्यता देण्यात आली आहे.
कृषी सेवकांच्या वेतनात 2500 रुपयावरून 6000 रुपये इतकी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.